नगर है। है मुद्दे मी भारती जन्ता पक्षाद्वारे नमस्कार रोहित कारू भारतीय जनता नगराध्यक्षाच्या पदासाठी मी उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे या येणाऱ्या नगरपालिका निवडणुकांमध्ये आम्ही उमरेडचा सर्वांगीण विकास हाच एक मुद्दा पहिले प्रकर्षाने आम्ही घेतो आहे या विकासाअंतर्गत जे विकास कार्य आधी झालेले आहेत त्यांना आम्ही गती देणार आहोत त्या सो सोबत सोबतच महिलांचं सक्षमीकरण आणि सुरक्षा आरोग्याचे जे काही प्रश्न उमरेड शहरामध्ये सध्या स्थितीला आहेत त्याचं निवारण करायचं आहे स्व स्वच्छतेच्या सोयी त्याच्यानंतर व्यवसाय जे तरुण बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी व्यवसायाच्या संधी रस्त्यांचे ही दुरावस्था आहेत किंवा जे ही कार्य थांबलेले आहेत त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू अंडरग्राउंड इलेक्ट्रिसिटी तसेच नागरिकांना त्यांचं सक्षमीकरण करून विविध योजना जशा आहेत स्किल इंडिया आणि विविध बचत गटाच्या योजना आहेत त्या सगळ्या योजनांद्वारे उमरे शहरातील प्रत्येक नागरिकाचं सक्षमीकरण व्हावं याच्यासाठी ही भाजपाची सत्ता इथे होती भाजपाचे नगराध्यक्ष इथे होते आपल्याला काय वाटते काही काम रखडलेले आहेत काही काम झाले नाहीत किंवा आपण स्थिती पाहिली तर खूप ठिकाणी रस्त्यांवर खड्डे पासून ओपन झाल्यापर्यंत खूप अव्यवस्था इथे आहे काय म्हणणार भाजपाची सत्ता या आधी होती आणि आमच्या या आधीच्या नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष विजयलक्ष्मी भदोरिया मॅडम यांच्या कार्यकाळामध्ये भरपूर काही विकास कार्य झालेले आहेत त्यांच्या कार्यकाळ संपल्यानंतर साडेतीन वर्ष प्रशासनाकडे ह्या सगळ्या उमरेड नगर पा, पालिकेचा कारभार होता त्यामुळे होऊ शकतं की लोकप्रतिनिधी उपलब्ध नसल्यामुळे काही काही कार्य रखडले असतील पण बऱ्यापैकी सगळा विकास उमरेड शहराचा झालेला आहे असं मला वाटत आपण एक महिला आणि महिलांच्या स्वयंरोजगार महिला स्वयंरोजगारसाठी आपले काय समोर पाऊल राहील मी आ, मी इथे सांगू इच्छिते कि मी मधमाशी पालन या विषयामध्ये माझ कार्य आहे मी खादी ग्राम उद्योग आयोग कृषी विज्ञान केंद्र आणि एमसीईडी या सगळ्या शासकीय संस्थांसोबत याआधीही काम केलेलं आहे आणि महिला बचत गटांसोबत माझं कार्य राहिल्यामुळे मला मी महिलांच्या समस्या किंवा त्यांच्यासमोर येणारे जे प्रश्न आहेत त्यांना खूप जळून बघितलेलं आहे आणि या महिला बचत गटांसोबत काम केल्यामुळे त्यांच्या सक्षमीकरणासाठी ज्या काही जे काही प्रयत्न करावे लागतील ते सगळे प्रयत्न माझ्याद्वारे केल्या जातील उमरेड मधील ज्या सर्वसामान्य महिला आहे त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी मी नेहमीच अग्रसर राहील काय वाटत आपल्याला यावेळेस खूप काही असे भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते पदाधिकारी त्यांनी दुसऱ्या पक्षात प्रवेश केला आहे आणि आता स्थिती अशी आहे की एकीकडे काँग्रेस एकीकडे आपण काय सांगा थे ची थे कि मी तर इथे हेच सांगू इच्छिते की मी भारतीय जनता पक्ष यावर जनतेचा जोही विश्वास आहे मी मध्ये विविध रॅल्यांमध्ये फिरून राहिली आहेत किंवा नागरिकांपर्यंत आम्ही घरोघरी जाऊन आम्ही प्रचार करतो आहे नागरिकांच्या भेटीगाठी घेतोय त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय या सगळ्या नागरिकांना भेटल्यावर मला हे ठाम विश्वास आहे की उमरेडची जनता ही आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे त्यामुळे मला असं वाटतं की भाजपाने या आधीही म्हणजे केंद्रात आमचं सत्ता आहे राज्यात आमची सत्ता आहे जेही विकास कार्य ज्याही योजना आमच्या सरकारद्वारे घेतल्या गेलेल्या आहे त्यामुळे जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला पुढे पण बघायला मिळेल आणि त्यांची तें, साथ आम्हाला नेहमीच आमच्या पाठीशी राहील मॅडम आपण काय सांगाल की विरोधकांनी असं बोललेलं आहे की दु� शेतकऱ्यांचे प्रश्न मागे नाही राहणार होपर्यंत सरकार आहे त्यांना वोट द्यायचं द्यायचं नाही नाही मत त्यावर काय प्रतिक्रिया मी तर इथे सांगू इच्छिते की शेतकऱ्यांचे प्रश्न हे सगळ्यात जास्त भारतीय जनता पक्षाद्वारे सरकारद्वारेच सोडवल्या गेलेले आहे यापुढेही जे आश्वासन आता रिसेंटली दिले गेले आहे ते आश्वासन भारतीय जनता पक्ष निश्चितच पूर्ण करेल आणि शेतकऱ्यांना सुद्धा आमच्या मार्फत विविध योजना दिलेल्या दिल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळे शेतकरी बांधव सुद्धा आमच्या पाठीशी उभे आहेत प्रकारचा आपण घेऊन जाणार विकास हाच एक अजेंडा माझ्यासाठी महत्वाचा वाटतो आणि त्याच एजेंडाने आम्ही पुढे जाणार आहोत आपण आपल्या उमरेडच्या मतदारांना आपल्या नागरिकांना काय एक आव्हान काय संदेश मी या ठिकाणी उमरेडच्या प्रत्येक नागरिकाला आवाहन करते की दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी लोकशाहीचा आदर ठेवून प्रत्येकाने मतदान करावे आणि मला व माझ्या संपूर्ण सत्तावीस नगरसेवकांना आमच्या भारतीय जनता पक्षाच्या संपूर्ण पॅनलला प्रचंड बहुमताने निवडून द्यावे धन्यवाद